तुम्हाला काय समजत का नाही अजिबातच?
काय समजायचे? आतापर्यंत समजून घेतलं मी.
काय समजून घेतलं तुम्ही मला?
एवढे दिवस मी काहीच घेतलं नाही समजून तुझ्यासाठी.
काय घेतलं समजून? तुम्ही सारखं भांडतच असतात.
मी नाही भांडत, तू स्वतः काय मग चिडचिड करत असती बिना कामाची.
काय बोलला तुम्ही? बिना कामाचं? मला ना तुमच्यासोबत राहायचंच नाही. वैताग आला ह्या माणसाचा मला निसता.
तू जरा ना जरा शांत राहा. केव्हापासून बघतोय तुझ्या कमी जसं चिडचिड करीती. शांत हो.
काय चिडचिड नको करू हा, बोला ना आता, काय चिडचिड नको करू?
तुम्हाला इतका वैताग आलाय ना आयुष्यपत.
काय केलं हो मी असं वैताग आणायला तुम्हाला?
काय रे पोरांनो, तुम्हाला काय झालं भांडण करायला? काय म्हणते मी?
काय बोल,
मुस्कान फोडी. काय झालं सांग.
काय ग, काय झालं तुम्हाला?
मला काय नाही झालं, पोरांची भांडणं चालू आहे.
थांब जरा, मला बसून दे, मग सांगा.
थांबा, आम्ही पण जरा बसून घेतो.
नाही, बसून घेतो.
सांग आता.
इथं काय पिक्चर लावला काय? सगळे आलेच बघायला. काय झालं पोरी भांडणं करायला?
काय नाही आजी, जाऊन द्या, कायमच आहे ह्यांचं.
अगं सांग ना खरं, काय झालं नेमकं?
काय नाही झालं, इथंच असते काय आमचं.
कायमचं इच्छा पण असतंय.
तुम्ही शांत बसत आहे का?
जाऊन द्या आई, देवीशी सोडून कुठे बाईची नाद लागती.
काय विषय सोडून द्यायचा? सगळ्यांसमोर बोलायचं, काय बोलायचं तुम्हाला ते?
हे थोडं जरा खाय, काय तरी खायला आणते करा बिळ बिळ.
इथं काय पिक्चरचं शूटिंग चालू आहे काय? जरा शांत बसा जरा.
यांचं काय नाही, हे विनाकारण मानाचं नसते.
हम्म.
पोरा, काय झालं तू तरी सांग नेमकं आम्हाला.
अहो बाबा काय नाही, एवढं काय नाही झालं.
सांगतो का नाही का तुझं मुस्कान फोडू का?
अरे पोरा.
तुम्ही शांत बसा जरा. मी बोलते ना, तुम्ही काय बरी बरी करता? तू सांग काय झालं पोरा?
अगं आई, ती मला म्हणती मला इकडून झोपायची, आणि ती रोज तिकडून झोपती ना, आता म्हणते मला इकडून झोपायची, त्याच्यातून चालली भांडणं.
हिच्यावरून भांडले का तुम्ही?
हो.
इकडे ये पोरा.
काय काय?
पैसा काय नाही भांडले का तुम्ही?
मी म्हणलं ना तुला, चल आता.